सुरुवात Gangs of Parali या साम टीव्हीच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण नेमकं काय आहे, आतापर्यंत त्याचा तपास नेमका कुठपर्यंत आलेला आहे, वाल्मिक कराडचा या प्रकरणाशी संबंध तरी काय आहे, त्याचं कनेक्शन कुठपर्यंत पोहोचलंय, सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांचं या प्रकरणामध्ये नाव नेमकं येतंय तरी का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या अर्ध्या तासामध्ये जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात. Gangs of Parali असं का म्हटलं जातं? सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट केल्याच्या संशयावरून मकोका लागलेल्या वाल्मिक कराडला जामीन मिळणार की कोठडीमध्येच त्याचा मुक्काम असणार हे आज स्पष्ट होणार आहे. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. इतर आरोपींची कोठडी संपत असल्याने त्यावर सुद्धा आज सुनावणी होणार आहे. आता आज कोर्ट नेमका काय निर्णय देतं ते बघणं महत्त्वाचं असेल. तर वाल्मिक कराड याचं नाव ज्या प्रकरणामुळे समोर येतंय त्या सरपंच संतोष देशमुख यांची हत्या नेमकी का झाली, कशी झाली ते आपल्याला ग्राफिक्सच्या माध्यमातून बघायचंय, समजूनही घ्यायचंय. बघूयात ग्राफिक्स. सहा डिसेंबर अवादा कंपनीच्या आवारात सुदर्शन घुलेसह इतरांची सुरक्षा रक्षकाला मारहाण बघायला मिळाली. सहा डिसेंबरलाच संतोष देशमुख भांडण सोडवण्यासाठी गेले आणि त्या ठिकाणी वादही वाढला. सुदर्शन घुलेसह इतरांना मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. नऊ डिसेंबरला मात्र मारहाणीच्या रागातून सुदर्शन घुले आणि साथीदारांकडून सरपंच संतोष देशमुखांचं अपहरण झालं. नऊ डिसेंबरलाच मस्साजोगच्या सिद्धार्थ सोनवणेकडून संतोष देशमुख यांना मारहाण झाली आणि अपहरणानंतर गॅस पाईप, लोखंडी रॉडने देशमुख यांना मारहाण करण्यात आली. एका आरोपीने मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुप कॉल करून मारहाणीचा व्हिडिओ सुद्धा दाखवला. मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपवरचा व्हिडिओ सोळा ते एकोणीस वयाच्या चार ते पाच जणांनी पाहिलाय. नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांचा मारहाणीमध्ये जागीच मृत्यू सुद्धा झालेला आहे. तर सरपंच संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली हे तर आपण बघितलं, मात्र सरपंच हत्या प्रकरणामध्ये मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याचा आरोप होतोय. मात्र विरोधक आका म्हणून ज्याचा उल्लेख करतात तो वाल्मिक कराड नेमका आहे तरी कोण, पाहूयात. वाल्मिक कराड परळी नगर परिषदेचा माजी नगराध्यक्ष आहे.
वाल्मिक कराड गोपीनाथ मुंडेंचा समर्थक आहे. दहा वर्षांपासून धनंजय मुंडेंसोबत राष्ट्रवादीमध्ये काम वाल्मिक कराड करतो. धनंजय मुंडेंच्या अनुपस्थितीमध्ये परळी मतदारसंघात नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तो अग्रेसर असतो. तीनशे सात सारख्या गुन्ह्यात सहभागी असल्याचा कराडवर आरोप आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्याच्या विरोधात केज पोलिसात खंडणी संदर्भातला गुन्हा आहे. विष्णू चाटे हा केज तालुक्यातील आरोपी आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचा तो निकटवर्ती आहे. धनंजय मुंडेंचा राजकीय वरदहस्त असल्यानं पोलीस कारवाई करत नाही असा आरोप मात्र विरोधकांचा आहे. वाल्मिक कराड कोण हे आपण पाहिलं तर वाल्मिक कराडचा घरगडी ते राजकारणी प्रवास. मात्र ज्यांच्या घरी त्यानं घरगडी म्हणून काम केलं त्या दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांनी केलेल्या कायद्यानेच त्याचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. कसा?
आरोपी विष्णू चाटे आणि इतर आरोपींमध्ये सहा कॉल झालेत. खंडणी प्रकरण आणि खुनाच्या प्रकरणाबाबत हे कॉल झाल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे हे सर्व कॉल्स चाटेच्या माध्यमातून कराडसोबत झाल्याची माहिती पोलिसांनी न्यायालयाला दिली आहे. या कॉल्समधून हत्येतील आरोपी आणि कराडमध्ये संभाषण झाल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे.
त्यामुळे हत्या प्रकरणात कराड दिवसेंदिवस पुरता अडकत चाललाय. ज्या गोपीनाथ मुंडे यांच्याकडे घरकाम करत वाल्मिक कराडनं आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली, त्याच मुंडेंनी केलेल्या कायद्यात तो अडकलाय. एकोणीसशे नव्वदच्या दशकात मुंबईतल्या गँगवार विरोधात गोपीनाथ मुंडेंनी रान उठवलं होतं. यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं. गोपीनाथ मुंडे गृहमंत्री झाले. मंत्रिपदाचा कार्यभार हाती घेताच त्यांनी संघटित गुन्हेगारी विरोधात मकोका कायदा आणण्यासाठी पुढाकार घेतला आणि चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव साली या कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली. आता याच कायद्याखाली कधी काळी त्यांचा घरगडी असलेला वाल्मिक कराड गजाआड गेलाय. त्यात आता देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींसोबत फोनवरून संभाषण केल्याचाही कराडवर संशय. त्यामुळे आपल्या मालकानं केलेल्या कायद्यामुळं वाल्मिक कराडचा करेक्ट कार्यक्रम झाल्याची चर्चा आता रंगली आहे. Bureau report, Saam T V news.
तर देशमुखांच्या हत्येचं कराड कनेक्शन नेमकं आहे तरी काय हे आपण या रिपोर्टमध्ये बघितलं. मात्र महत्वाचा मुद्दा, वाल्मिक कराड गोपीनाथ मुंडेंनी केलेल्या कायद्यानं नेमका कसा अडकला ते आपण पाहिलंय. आणि आता घरगडानं कोट्यवधींची माया कशी आणि कुठे जमवली पहा यावरचा हा खास रिपोर्ट.
मुंडेंचा घरगडी ते करोडपती, वाल्मिक कराडची संपत्ती किती? एस आय टी नंतर कराड ईडीच्या निशाण्यावर. गोपीनाथ मुंडेंचा घरगडी ते करोडपती हा प्रवास आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराडचा. कराडवर मोक्का लागल्यानं तो सध्या सीआयडी कोठडीत आहे. कराडनं आपलं साम्राज्य वाढवण्यासाठी परळीत राखेच्या व्यवहाराचं कंत्राट, बीड केज परळीत वाईन शॉप, इतकंच नाही तर दुसरी पत्नी ज्योती जाधव, आरोपी विष्णू चाटे यांच्यासह वॉचमन, ड्रायव्हर यांच्या नावावर रिअल इस्टेटमध्ये पाण्यासारखा पैसा गुंतवल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय.
इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये. त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लॉवर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर.
दरम्यान सुरेश धस यांनी केलेल्या आरोपानुसार कोणत्या शहरात कराडची किती मालमत्ता आहे पाहूयात.
पुण्यातल्या फर्ग्युसन रोड समोर पस्तीस कोटी किमतीचं शॉप आहे. ज्योती कराड आणि विष्णू चाटेच्या नावावर अलिशान ऑफिस आहे. मगरपट्ट्यात ड्रायव्हरच्या नावावर पंच्याहत्तर कोटींचा इमारतीचा फ्लोअर आहे. सुदाम नरोडेच्या नावे सिमरी पारगावमध्ये पन्नास एकर जमीन आहे. ज्योती जाधव यांच्या नावावर बार्शी तालुक्यातील शेंद्रीत पन्नास एकर जमीन आहे. मनीषा नरोडेंच्या नावावर सिमरी पारगावमध्ये दहा ते बारा एकर जमीन आहे. वॉचमन असलेल्या योगेश काकडेच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. ज्योती जाधव यांच्या नावावर जामखेड तालुक्यातील दिघोळमध्ये पंधरा ते वीस एकर जमीन आहे. बीडमध्ये पन्नास एकर, बार्शीत पंचेचाळीस एकर, सोनपेठमध्ये पन्नास एकर जमीन आहे. तर केज, परळी आणि बीडमध्ये चार ते पाच वाईन शॉप आहेत. दुसरीकडे पिंपरी चिंचवडच्या काळेवाडी फाट्याजवळ पार्क स्ट्रीट सोसायटीतील पार्क आयव्हरी इमारतीत कराड आणि त्याची पत्नी मंजली कराडच्या नावावर साडेतीन कोटींचा फ्लॅट असल्याचं समोर आलं होतं. मालमत्ता कर न भरल्यानं कराडच्या या घरावर महापालिकेनं नोटीस लावली आहे. दुसरीकडे केज नगरपंचायतीनंही कराडच्या वाईन शॉपला दिलेलं नाहरकत प्रमाणपत्र रद्द केलंय.
मसाजोग ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर चर्चेला आलेले वाल्मिक कराड यांची अवाढव्य संपत्ती समोर आलेली आहे आणि पिंपरी चिंचवड शहरातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये वाल्मिक कराड यांचा एक फ्लॅट सध्या अ, समोर आलेला आहे. या फ्लॅटवर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या कर वि- संकलन विभागाने कारवाई केलेली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेचं मालमत्ता कर बुडवल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड महापालिकेने या फ्लॅटवर नोटीस लावून हा फ्लॅट जप्त केलेला आहे. वाल्मिक कराड यांचा हा जो फ्लॅट आहे हा अ, थेरगाव परिसरातील अ, जो आयव्हरी पार्क अ, स्ट्रीट ह्या सोसायटीमध्ये सहाव्या मजल्यावर हा अ, फ्लॅट आहे. उच्चभ्रू सोसायटीमध्ये हा फ्लॅट आहे आणि ह्या फ्लॅटची जी किंमत आहे ती कोट्यावधीच्या घरामध्ये आहे.
गोपीनाथ मुंडेंचा घरघडी म्हणून काम केलेल्या वाल्मिक कराडकडे अब्जावधी रुपयांची मालमत्ता असल्याचं समोर आलंय. तर यापूर्वीच दोन फेब्रुवारी दोन हजार बावीसला कराडला ईडीनं नोटीस पाठवली होती. आता कराडबाबत नवे खुलासे समोर येत असल्यानं ईडी कराडच्या संपत्तीवर टाच आणणार का आणि सीआयडी सोबत ईडी ही कराडची चौकशी करणार का याकडेच लक्ष लागलंय. गोपाल मोडघरेचा bureau report, Saam T V news.
तर केवळ देशातच नाही, देशाबाहेर सुद्धा कराडची संपत्ती आहे, बेहिशेबी मालमत्ता आहे हे आपण पाहिलं. मात्र परळीचा अण्णा ते मकोकाचा आरोपी वाल्मिक कराड याच्यासोबत मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव जोडलं तरी का जात आहे? पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. यांच्याशिवाय धनंजय यांचं पानही हलत नाही, ते म्हणजे वाल्मिक कराड असं पंकजांचं म्हणणं आहे. पंकजा मुंडेंनीच एका मेळाव्यात धनंजय मुंडे आणि कराड यांच्या संदर्भात केलेलं हे विधान सध्या चर्चेत आलेलं आहे. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी आहेत.
धनंजय मुंडे यांचं राजकारण सुरू झाल्यापासून कराड त्यांच्यासोबत असल्याचं कळतंय. धनंजय मुंडे यांच्या परळी मतदारसंघातला संपूर्ण कारभार कराडच पाहतो. तर धनंजय मुंडे यांचं नाव या प्रकरणात का येतंय हे आपण पाहिलं. मात्र सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित असलेल्या खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे धंद्यात पार्टनर आहे हा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. त्यांचे कोणत्या कंपन्यांमध्ये पार्टनरशिप्स आहे, कुठे किती मालमत्ता आहे, त्यावरचा खास आणि हा सविस्तर रिपोर्ट.
कराड मुंडे धंद्यात पार्टनर, थर्मलची राख परळी बेचिराख, दमानियांचे खळबळजनक आरोप. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवे खुलासे समोर येत आहेत. त्यातच आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंना लक्ष्य केलं. तर खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराड आणि अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या पार्टनरशिपची माहितीच जाहीर करत दमानियांनी खळबळ उडवून दिली आहे. जगमित्र शुगर्सची अठ्ठ्याऐंशी एकर चौतीस गुंठे जमिनीमध्ये कराड मुंडे पार्टनर. जगमित्र शुगर मिलमध्ये राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड संचालक. व्यंकटेश इंडस्ट्रियल सर्व्हिसेसमध्ये राजश्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड एकत्र. दोन हजार बावीस मध्ये कंपनीचा नफा बारा कोटी सत्तावीस लाख. कंपनीनं दोन हजार बावीस मध्ये अखेरची बॅलन्स शीट भरली. इंडिया सिमेंट कंपनीच्या फ्लाय ॲशच्या वाहतुकीतही कंपनीचा सहभाग. कराड मुंडे यांच्यात जमीन एकत्र, कंपनी एकत्र, फ्लाय ॲश वाहतूक एकत्र असल्याचा दावा. एवढंच नाही तर महाजनको या कंपनीकडूनही जबरदस्तीनं कंत्राट मिळवल्याचा आरोप दमानियांनी केलाय.
त्यांचे आर्थिक व्यवहार कसे एकत्र आहेत हे सगळं दाखवलं. मग त्यांच्या राख जे तिथनं अनधिकृतपणे उचलण्याचा इतका मोठ्या प्रमाणावर तिथे चाललेली दहशत ही म्हणजे परळीच्या महाजेनकोच्या थर्मल पॉवर प्रोजेक्टमधली चाललेली दहशत आपण बाहेर काढली. आणि त्याच्यात म्हणजे जवळजवळ पाचशे ते सहाशे टिप्पर गाड्या या रोजच्या रोज जातात, म्हणजे किती मोठ्या प्रमाणावर तिथे भ्रष्टाचार होतो.
हे असं असलं तरी संतोष देशमुख हत्या प्रकरण धसास लावण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सुरेश धस यांनी वाल्मिक कराडच्या संपत्तीची यादीच वाचली आहे.
Amanora park, Androna tower, Magarpatta Hadapsar इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये, पंधरा कोटी. आणि पंधरा कोटी रुपयाची त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लॉवर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेल्या खंडणी प्रकरणी वाल्मिक कराड एसआयटी कोठडीत आहे. तर याच वाल्मिक कराडचे धनंजय मुंडेंसोबतचे व्यावसायिक संबंध समोर येत असल्यानं मुंडेंचा पाय आणखीन खोलात गेलाय. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार धनंजय मुंडेंची गच्छंती करणार की त्यांना अभय देणार याकडे आता लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.
Valmik Karad प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचं नाव समोर आलं. ते काही कंपन्यांमध्ये पार्टनरशिपमध्ये असल्याचंही समोर आलं. मात्र वाल्मिक कराड प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव समोर येताच विरोधकांनी त्यांच्या थेट राजीनाम्याचीच मागणी केली. अजितदादांनी देखील चुकीची माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे असं म्हणत धनंजय मुंडेंना धक्काच दिला. नेमकं धनंजय मुंडे यांचं भविष्य काय आहे, पहा या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
अजितदादांचा मुंडेंना धक्का, मोदींच्या कार्यक्रमापासूनही ठेवलं दूर. कराड अडकला, आता मुंडेंकडे मोर्चा. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी संशयित आरोपी असलेल्या वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानंतर आता मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीनं जोर धरलाय. त्यातच आतापर्यंत धनंजय मुंडेंची पाठराखण करणाऱ्या अजित पवारांनी चुकीच्या माणसांना बाजूला करण्याचा इशारा दिलाय.
आपल्या बा- आजूबाजूला कोण आहेत, कसे वागतात, कसे बोलतायत, लोकांशी कसे संबंध ठेवतात, त्याचं पण भान आमच्यासहित सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. आणि चुकीची माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे.
वाल्मिक कराडवर मकोका लागल्यानंतर अजित पवारांनी तातडीनं धनंजय मुंडेंना बोलावून घेतलं. मुंडे आणि अजित पवारांची बैठक ही केवळ दहा मिनिटं चालली. या बैठकीनंतर मुंडे मुंबई सोडून परळीच्या दिशेनं रवाना झाले. अजित पवारांनी आपल्या या कृतीतून मुंडेंना धक्का देणार की काय असं चित्र निर्माण झालंय. ते नेमकं कसं पाहूयात. राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बैठकीपासून धनंजय मुंडेंना दूर ठेवण्यात आलं. चुकीची माणसं असतील तर बाजूला करावी लागतील असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटेचं नाव आलं. त्यानंतर त्याचं निलंबन करण्यात आलं. मात्र आता धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानंतर अजित पवारांनी थेट राष्ट्रवादीची बीड कार्यकारिणी बरखास्त केली आहे. तर मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत असताना अजित पवारांनी धनंजय मुंडेंना पंतप्रधान मोदींच्या कार्यक्रमापासून दूर ठेवल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळं आता पाठराखण करणाऱ्या अजित पवारांनीच धनंजय मुंडेंना धक्के द्यायला सुरुवात केल्यानं आता दादा मुंडेंची मंत्रिपदावरून हकालपट्टी करणार की पुन्हा मुंडेंना अभय देणार याची चर्चा रंगली आहे. Bureau report, Saam T V news.
तर आता या संपूर्ण प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं थेट अमेरिका कनेक्शन समोर आलंय. नेमकं काय आहे हे कनेक्शन, यातून काय खळबळजनक माहिती समोर आली, पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
कराडचं आणखी एक गौड बंगाल, कराडचं अमेरिका कनेक्शन उघड. कराडच्या मोबाईलमध्ये कोणतं गूढ? बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्रातलं वातावरण ढवळून निघालंय. अनेक जिल्ह्यांमध्ये जनआक्रोश मोर्चा निघाले. विरोधकांनी मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. दुसरीकडे मुंडेंचा निकटवर्तीय आणि या प्रकरणातील सूत्रधार वाल्मिक कराडचे अनेक कारनामे पुढे येत आहेत. त्याची बीड ते पुण्यापर्यंत कोट्यवधींची मालमत्ता उघड होत असतानाच थेट अमेरिका कनेक्शन देखील समोर आलंय. एस आय टीच्या तपासात वाल्मिक कराडच्या मोबाईलचे सिम कार्ड अमेरिकेत रजिस्टर असल्याचं समोर आलंय. त्यामुळे तपासाला नवी दिशा मिळणार आहे. विशेष तपास पथक अर्थात एस आय टीनं वाल्मिक कराडचे तीन मोबाईल जप्त केलेत. यामधील काही सिम कार्ड हे अमेरिकेत रजिस्टर असल्याची माहिती समोर आली आहे. या सिम कार्डवरून निवडणुकीच्या काळात काही लोकांना फोन करण्यात आले होते असा संशय एस आय टीच्या अधिकाऱ्यांना आहे. हे फोन का केले गेले, कुणाला करण्यात आले, त्याच्या मागील कारणं काय होती, या सर्वांचा तपास आता एस आय टी करणार आहे. मकोका लावल्यानंतर कराडला बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आका जो आहे हा सोपा आका नाहीये. हा आका सतरा सतरा मोबाईल वापरत होता. आता तुम्ही नाविन्यपूर्ण योजना सांगितली की अमेरिकेवरून धमकी देतो होता. आकाचा बाका पन्नास पन्नास लोकांना प्रत्येक महिन्याला काहीतरी ठराविक रक्कम पाठवत होता आका.
एस I T कडून न्यायालयात अनेक मुद्दे मांडण्यात आले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग कसा आहे? फरार आरोपी कृष्णा आंधळे सोबत काय संबंध आहे? खून केल्यानंतर सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये दहा मिनिटं फोनवर संभाषण झालंय. एस I टीच्या तपासाला आणखी वेग आलाय. दररोज या प्रकरणात नवनवी माहिती समोर येतीये. कराडच्या गुन्ह्यांची एक एक कडी जोडली जातीये. थेट अमेरिकेपर्यंत धागेदोरे असल्यानं तपासात आणखी काय धक्कादायक माहिती समोर येतीये ते पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam T V news.
सध्या आपण पाहतोय या संपूर्ण प्रकरणामध्ये जे धागेदोरे ते कुठपर्यंत पोहोचलेले, राज्याच्या राजकारणामध्ये सुद्धा खळबळ उडालेली आहे. मात्र या प्रकरणातल्या आणखी काही महत्त्वाच्या अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायच्या आहे एका अगदी छोट्याशा ब्रेक नंतर.